हा पहा, आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह. डेली वेअरच्या हिशोबाने एकदम सिंपल सोबर वस्तू आहे. डेली वेअर म्हणा, ऑफिस वेअर म्हणा किंवा कॉलेज जाणाऱ्या ज्या गर्ल्स असतात त्यांच्यासाठी या अशा काय अशा काही वस्तू ते शोधत असतात जे कम्फर्टेबल, थोडं अट्रॅक्टिव्ह आणि सिंपल सोबर असो. तर ही त्यातली एक वस्तू सिंपल सोबर आहे. त्याचा दुपट्टा छान असा गामठी डिझाईनचा दुपट्टा इथे देण्यात आलेला आहे. डार्क प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. छान अशी फ्लावर आणि डार्क प्रिंटिंग करण्यात आलेली आहे जाल कॉन्सेप्टमध्ये, जो एकदम याचा लुक ब्युटिफुल बनवत असतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube Channel. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ड्रेस मटेरियल जे हमेशा ट्रेंडिंग असतात, एव्हरग्रीन असतात आणि त्याची डिझाईन्स न्यू अपडेट येतच असते. हा आजकालचे जे कस्टमर्स आहेत ते रेडीमेड प्रिफर करत असतात मोस्ट ऑफली, पण जी जुन्या वस्तूची जेवढी डिमांड असते तेवढी नव्या वस्तूची येत जात असते, राईट? तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे, तो म्हणजे ड्रेस मटेरियल. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे म्हणजे लुक वाईजच पहा तुम्ही, आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह याचा लुक. आणि त्याचं नाव म्हणजे की मी इथे सांगून देते तुम्हाला की आमच्या इथे सिस्टम कशी आहे. जसं की इथे तुम्ही M C W D mart आणि पुढे आकडा आहे. तर जसं तुम्ही इथे पाहत आहे या नावाने ह्या पर्टिक्युलर ड्रेस मटेरियल तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल आमच्या कलेक्शन तर तुम्ही काय करू शकता, जसं इथे नाव दिलेलं आहे पर्टिक्युलर जर तुम्हाला कशा कोणत्या वस्तूची प्राइस जाणून घ्यायची आहे तर तुम्ही ते नाव आम्हाला WhatsApp वर किंवा Telegram वर सांगू शकतात आणि याची तुम्हाला प्राइस डिटेल्स जेही काही असतात सगळं तुम्हाला मिळतं. तर चला पर्टिक्युलर जर मी ह्या ड्रेस मटेरियलची गोष्ट करू तर हा अनस्टिच सूट आहे, एकदम छान असा आहे. एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे आणि तुम्ही ते पाहत आहेत मिरर वर्क त्यावर करण्यात आलेला आहे आणि हा नाजमीन बेसचा दुपट्टा देण्यात आलेला आहे. हे पहा, हा असा छान असा नाजमीनचा यावर दुपट्टा देण्यात आलेला आहे. लुक वाईज जर ही वस्तू पाहू तर हे आहे ना एकदम छान असा याचा लुक आहे ना, एकदम क्रिएटिव्ह डेली वेअरसाठी किंवा काही फंक्शनसाठी ही वस्तू एकदम अप्रतिम असा लुक देत असते. तर कस्टमरला तुम्ही ही वस्तू सांगू शकता की खूपच ब्युटिफुलचा पीस आहे आणि मार्जिनेबल वस्तू आहे, म्हणजे छान अशी मार्जिन तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे, ते म्हणजे की हा छान असा वर्कवाला अनस्टिच ड्रेस मटेरियल इथे तुम्ही पाहताय. छान अशी एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे आणि त्यावर हँडवर्क करण्यात आलेलं आहे. ते हँडवर्क म्हणजे की हा स्टोन इथे तुम्हाला दिसत आहे, दोन ते तीन प्रकारच्या स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे आणि याची जी बॉर्डर आहे तिथे गोटापट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. तुम्ही इथे पाहत आहे तर बॉर्डरवर गोटापट्टी लावण्यात आलेली आहे जेणेकरून राजस्थानमध्ये कस्टमर्स असतात ना, त्यांना गोटापट्टी आवडत असते, म्हणजे की त्यांच्या ट्रेडिशनल जो लुक असतो, तो गेटअप असतो, त्यामध्ये गोटापट्टी हमेशापासून असते. तर त्यांची पसंत ही खूप जास्त असते. तर मार्जिन यामध्ये ते खूप चांगली तुम्हाला देत असतात. तर ही वस्तू तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ॲड करू शकता, ती म्हणजे ड्रेस मटेरियल. त्याशिवाय पहिले तर गोष्ट करूया आपण याच्या दुपट्टाची. तर तुम्ही पाहत आहेत खूप क्लासी दुपट्टा याच्यात देण्यात आलेला आहे. याच्या ड्रेसमध्ये फुल भरचक काम करण्यात आलेलं आहे, त्यामुळे याचा जो दुपट्टा आहे तो सिंपल देण्यात आलेला आहे. तो याच्या सेंटर ऑफ अट्रॅक्शन इथे बनवत असतो. तर मित्रांनो, जर मी गोष्ट करू आज तर पर्टिक्युलर आपण गोष्ट करत आहे ड्रेस मटेरियलची, पण तुम्हाला आमच्याकडे म्हणजे की अजमेरा फॅशनमध्ये sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळत असतात. पण एक नोट इथे तुम्हाला सांगू इच्छिते, आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे की ह्या वस्तू आम्ही Surat मध्ये स्वतः घडवतो आणि तुम्हाला होलसेलमध्ये प्रोव्हाइड करत असतो. तर न्यू बिझनेस स्टार्ट जर तुम्ही करू इच्छित आहात तर तुम्ही आमच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. भले तुम्ही तुमचा बिझनेस घरून स्टार्ट करत आहात किंवा शॉपहून स्टार्ट करत आहात, म्हणजे दुकानातून तुमचा बिझनेस स्टार्ट करत आहात, ही तुमची पर्सनल चॉईस आहे. पण जर बिझनेस स्टार्ट करत आहात तर तुम्ही आमच्याशी जरूर एकदा जुडायला हवं, कारण की मॅन्युफॅक्चररकडून जर तुम्ही वस्तू घेत असाल तर ती तुम्हाला खूपच कमी किमतीत मिळत असते. तर चला आपण जाऊया आपल्या जे सॅम्पल आहे त्याकडे. हे पण खूप छान असं सॅम्पल आहे. कलर वाईज जर गोष्ट करू तर खूप छान असा कलर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यावर जसं तुम्ही इथे पाहताय छान असं हँडवर्क करण्यात आलेलं आहे, एम्ब्रॉयडरी आणि इथे पहा छान असं लटकनही देण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल काही अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला मिळतोय, जो एकदम छान असा लुक देत असतो. आणि याचा दुपट्टा तुम्ही इथे पहा, दुपट्टाही खूप ब्युटिफुल देण्यात आलेला आहे. सना सिल्क बेसवर याचा दुपट्टा देण्यात आलेला आहे. आणि काही अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला मिळतो आहे ना, एकदम ब्युटिफुल असा. तर मित्रांनो, काही रॅन्डम सॅम्पल मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, पण आमच्याकडे याशिवाय हजारो कलेक्शन ॲट the moment तुम्हाला मिळते. जर तुम्हाला तो कलेक्शन जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा WhatsApp वर किंवा Telegram वर, किंवा तुम्ही आम्हाला सोशल मीडियावरही फॉलो करू शकता. तुम्ही जर मेसेज कराल तर तुम्ही सांगा आम्हाला तुमच्या तुम्हाला कोणत्या वस्तूमध्ये रिक्वायरमेंट आहे, कुर्तीजमध्ये आहे, साडीजमध्ये आहे, ड्रेस मटेरियलमध्ये आहे, एक्स वाय झेड. आमच्याकडे वुमन वेअरची सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतील, तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुम्हाला एक पी डी एफ थ्रू या वस्तू पाठवत असतो, म्हणजे की तुम्ही आम्हाला मेसेज केला तर पी डी एफ तुम्हाला पाठवू, त्यामध्ये याचा कलर चार्ट किती असतो, प्राईस किती आहे, किती लेंथ आहे, कपडा कोणता आहे, जी बेसिक डिटेल्स आहे ती त्याच्यामध्ये मेन्शन असते, जेणेकरून तुमचे सारे जे प्रश्न सगळे जे प्रश्न असतात ते तिथे क्लिअर होतील. तर चला जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे, तेही खूप छान आहे.
डेली वेअरच्या हिशोबाने ही वस्तू खूप छान आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. छान अशी सिंपल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. ऑफिस वेअर म्हणा किंवा डेली वेअर म्हणा ती वस्तू आहे. जर मित्रांनो याच्या जर इनसाइड बॉडीची गोष्ट करी तर केली तर हा याचा बॉटम म्हणजे की हा तरी याच्यामध्ये बॉटम दिलेली आहे. हा याचा बॉटमचा फॅब्रिक आणि हा याचा टॉप. तर मित्रांनो आहे छान असा लुक आणि मेन त्याच्या सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे त्याचा दुपट्टा. छान असा गामठी डिझाईनचा दुपट्टा इथे देण्यात आलेला आहे. डार्क प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. छान अशी फ्लावर आणि डार्क प्रिंटिंग करण्यात आलेली आहे जाल कॉन्सेप्टमध्ये, जो एकदम याचा लुक ब्युटिफुल बनत असतो. त्याशिवाय जर नेक्स्ट मी गोष्ट करू तर हा एकदम ब्युटिफुल आहे, म्हणजे की डेली वेअरच्या हिशोबाने म्हणा किंवा काही फंक्शनच्या हिशोबाने म्हणा किंवा काही उत्सव असेल त्यावेळेला तर ही वस्तू खूप छान चालत असते. तर कलर वाईज एक वन कलर तुम्हाला मिळतोय आणि यावरची डिझाईन तुम्ही पहा, बारीक जी इथे डिझाईन करण्यात आलेली आहे यामध्ये तुम्हाला इव्हननेस मिळते आणि इव्हननेस मिळत असते, जेणेकरून याचा लुक एकदम म्हणतात ना हँडवर्कवाला मिळत असतो. म्हणजे की तुम्ही इथे पहा, छान असं जो एम्ब्रॉयडरीचं लहान लहान काम करण्यात आलेलं आहे तो याचा लुक खूप छान बनवत असतो. जसे की आपल्या ट्रेडिशनल वे मध्ये जर सांगू तर अगोदरच्या काळात कसं होत होतं, यामध्ये जी डिझाईन आहे, जसे एक्झाम्पल हा छोटासा जो इथे फूल दिसतोय तुम्हाला, अगोदरच्या काळात कसं होतं, आपले जे कारीगर होते ते खूप टॅलेंटेड होते, अजूनही आहेत, पण ते ह्या सगळ्या वस्तू हाताने बनवत होते. तर या वस्तू बनायला खूप वेळ लागायचा, म्हणजे की पर्टिक्युलर मी याची गोष्ट करू तर ह्याच वस्तूला बनवायला खूप जास्त वेळ लागत होता. तर वस्तूची कॉस्टिंग म्हणजे की वस्तू महाग होत जात होती. पण जर हीच वस्तू सिंथेटिक मशीनमध्ये बनण्यात येत असते तर एका दिवसात जिथे ते लोक दहा दिवसात एक ते दोन वस्तू बनवत होते, इथे एकाच दिवसात शंभर पीसेस बनत असतात. तर कॉस्टिंग एकदम कमी होऊन जाते, तुम्हाला एकदम कमी भावात या वस्तू मिळतात. पण लाईव्ह व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला एकही वस्तूची प्र एकाही प्रोडक्टची प्राइस नाही सांगू शकत, कारण की आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत आहेत आणि तुम्ही तेव्हाच आमच्याशी जोडू शकता जेव्हा तुम्हाला न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे, कारण की सिंगल पीस तुम्हाला आमच्या इथे एकही मिळणार नाही. तुम्हाला आमच्याकडून बंचच्या हिशोबाने म्हणजे पूर्ण सेट वाईजच वस्तू आमच्या इथे मिळतील. जर तुम्हाला बिझनेस न्यू स्टार्ट करायचा असेल तरच तुम्ही आमच्याशी जोडू शकता. पर्टिक्युलर मी याची गोष्ट करू तर हा छान असा याचा लुक आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे की यामध्ये कॉन्ट्रास्ट देण्यात आलेला हा बनारसी दुपट्टा, त्यामध्ये लो जरीचं काम करण्यात आलेलं आहे. हा पहा कॉन्ट्रास्ट कलरचा जो हा यामध्ये बनारसी दुपट्टा आहे लो जरीवर, तो खूपच ब्युटिफुल आहे.
आहे ना एकदम ब्युटिफुल दोघांचा लुक, एकदम क्रिएटिव्ह. काही मॅरेज फंक्शनसाठी कस्टमर्स अशा वस्तूंची डिमांड करत असतात आणि तशा मॅरेज वगैरेच्या पर्पजसाठी कस्टमर खूप जास्त इन्व्हेस्ट करत असतात कपड्यांमागे पैसे. तर तुम्ही अशा वस्तूंनी तुमचा बिझनेस खूप लवकर ग्रो करू शकता. चला, जर मी याच्या कॅटलॉगची गोष्ट करू इथे, तर तुम्ही याचा कॅटलॉग इथे पाहाल. हा पहा, छान असा शेड आहे, कलर पहा एकदम I catching आहे. आणि जर मी याच्या डिझाईनची गोष्ट करू तर दरेक दुपट्ट्यामध्ये तुम्हाला डिझाईन यामध्ये वेगळी देण्यात आलेली आहे. ही पहा, ह्या आपण हे रेड कलरचे सॅम्पल पाहिलं, कॉन्ट्रास्ट दुपट्टा आणि सेम कॉन्ट्रास्टमध्ये जो कलर आहे त्याच्या त्याच कलरची पॅन्ट, सहाचा सेट मिळतोय. तर सहाचे सहा कलर वेगळे आहे आणि सहाचे सहा जे त्यावर डिझाईन आहेत ना तेही वेगळे देण्यात आलेले आहे. तर तुमच्याकडे व्हेरायटी मेंटेन होत असते. चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. तोही खूप ब्युटिफुल तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. हा पहा, आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह. डेली वेअरच्या हिशोबाने एकदम सिंपल सोबर वस्तू आहे. डेली वेअर म्हणा, ऑफिस वेअर म्हणा किंवा कॉलेज जाणाऱ्या ज्या गर्ल्स असतात त्यांच्यासाठी या अशा का अशा काही वस्तू ते शोधत असतात जे कम्फर्टेबल, थोडं अट्रॅक्टिव्ह आणि सिंपल सोबर असो. तर ही त्यातली एक वस्तू सिंपल सोबर आहे आणि त्यावर हा आहे सिंपलचा दुपट्टा जो नाजमीन बेसवर देण्यात आलेला आहे आणि त्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, छान असा नाजमीन बेसचा दुपट्टा आहे. डेली वेअरच्या हिशोबाने ए वन वस्तू तुम्हाला इथे मिळते मिळत आहे आणि यामध्ये तुम्हाला भरपूर कलर चार्ट मिळतील, भरपूर डिझाईन्स मिळतील. तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, भले WhatsApp वर किंवा Telegram वर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पी डी एफ थ्रू आमच्या वस्तू मिळतील. तुम्ही या वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Telegram किंवा WhatsApp करू शकता किंवा तुम्ही पर्सनली Ajmera Fashion Surat ला येऊन व्हिजिटही करू शकता. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ जाम कॉटन ड्रेस मटेरियलवर. जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.